इसके दुकान में भी फ्रिज है, जल्दी पकड़ लेता बुल्ले लवड़े को देखना. साईडला घेऊन गाडी तिकडं.
सासूबाई आता काय ना.
यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील हॉटेल रसोईला रात्री भीषण आग लागली. या आगीत हॉटेलमधील सर्व साहित्य जळून खाक झालं आहे. साई मंदिर परिसरात असलेल्या या हॉटेलला मध्यरात्रीच्या सुमारास ही आग लागली. ही आग नेमकी कशाने लागली याची माहिती मिळू शकली नाही. मात्र आगीत या हॉटेलमधील सर्व साहित्य जळून खाक झालं आहे. ही आग लागताच आगीने संपूर्ण हॉटेल कवेत घेतलं आणि रौद्ररूप धारण केलं आणि हॉटेलला जळून खाक केलं आहे. या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र हॉटेल मालकाचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. या आगीवर अग्निशमक दलाच्या पथकाने वेळीच नियंत्रण मिळवलं आहे.